नमस्कार. या कोल्हेवाडी नंबर 2 या गावामध्ये 2 दिवसांपूर्वी एक हेच या मुलांनी एक व्हिडिओ काढला. तो व्हिडिओ होता उपसरपंचाचा आणि उपसरपंच फुल दारू पिलेला होता आणि ह्या मुलांचं धाडस असं का ही मुलं त्या सरपंचाजवळ गेली आणि त्याचा व्हिडिओ काढला, तर ते म्हणजे हसावं का रडावं असा प्रश्न निर्माण झाला होता. उपसरपंच थेट यांना हात जोडत होता आणि ही मुलं धावत पळत तो दारू उपसरपंच दारू पितोय तेव्हा त्याला जाब विचारत होती. तर हा जो आहे, नाव सांग बाळा तुझं.
माझं नाव विजय लक्ष्मण वायड.
काय झालं होतं त्यावेळी?
त्यावेळी उपसरपंच दारू पिऊन तिथे झोपला होता आणि उपसरपंच आमच्या पाया पडत होता. उपसरपंच होता म्हणत होता की तुम्ही मला जाऊ द्या, मला सोडा तुम्ही, मी तुमच्या बापासारखे, तुम्ही सोडा मला, असं उपसरपंच म्हणत होता.
तुम्हाला उद्योग करा कोणी सांगितलं? हे व्हिडिओ कोणी काढायला सांगितला?
व्हिडिओ अध्यक्षांनी काढायला सांगितलेला. अध्यक्ष म्हणली का उपसरपंचाला पण इकडे घेऊन या. अध्यक्ष आणि एक महिला आलती का त्याला घेऊन चला, पण अध्यक्ष आलाच नाही.
अध्यक्ष का सरपंच?
सरपंच, सरपंच आलाच नाही.
काय नाव आहे त्यांचं?
सरपंच गणपत गणपत बुधा गवारी.
बरं, मग आता व्हिडिओ कोण काढायला होतं?
मी होतो.
बरं, अजून तुझ्या बरोबर कोण कोण होतं?
हा हा.
काय रे बाळा, तुझं काय नाव आहे?
रुद्रकृष्णा गावारे.
कितवीला आहेस?
पाचवीला.
हा, पाचवीला आहे का?
हा.
आणि कुठे शाळेला जातोय?
पिंपळगाव.
पिंपळगावला. काय झालंय, काय गावामध्ये काय प्रॉब्लेम आहे?
दारू बंदी करायची.
हा, मग?
दारू चालू आहे ना, ती बंद करायची.
हा, मग काय होतं दारू पिल्याने?
दारू प्यायल्याने माणसाच्या घरात नाही भांडणं होतात सतत.
मग आता ही तरुण वगैरे मुलं पितात का दारू?
हा, पेतात. 100 पैकी 100% पैकी चांगलं 30% मुलं दारू पितात.
मग काय करतात, भांडणं करतात?
हा, भांडणं करतात.
बरं, पण तुम्हाला काय वाटतं का दारूबंदी झाली पाहिजे?
मग घरात भांडणं होतात ना सतत, म्हणून म्हणजे हे बघा, बायका सकाळी नाही का त्या मोठ्याल्यांच्या, म्हणजे माझे पप्पा झाले, याचे पप्पा झाले, ती सतत नाही का, म्हणजे त्यांचे मम्मी, माझी मम्मी, ती सतत कामावर जात असतात ना, पैसे कमावण्यासाठी कष्ट करतात. मग हे दुसरे नाही का दारू पितात, म्हणून ती बंद झाली पाहिजे. घरी आल्यावर मग मारतात.
का मारतात? तुला पण मारतात का?
नाही.
म्हणजे इतर तुझ्या, आता तू काय सांगणार नाही खरं ते काय, पण पण असं घडतंय.
हा.
बर बाळा, तुझं काय नाव आहे?
सुजित रोहिदास मुठे.
तू पण व्हिडिओ धरायला होता?
हा.
काय परिस्थिती तुमच्या गावची? किती लोक दारू पितात?
100 पैकी 90%.
90%. आणि पेल्यावर?
बायांना मारतात.
मारतात? तू पाहिलं का?
हा हा.
अच्छा. तू बोल ना, काय बोलायचं ते तू बोल ना. हा? बरोबर, बोल बोल.
घर शेजारी भांडणं होतात ना, त्यामुळं.
हा. हा. मग तुम्ही आता बाकीचे लोक मनाव घेत नाही, मग तुम्हाला काय वाटलं का तुम्हीच जायचा याचा आवाज उठवायचा? आता मग जरून बघतोय तुम्हीच सगळ्यांच्या पुढं असता. हम्म?
माणसाचे फुफ्फुसे खराब होतात त्याने.
फुफ्फुस?
नाही, ते आतडी आतली.
हा, आतडी किडनी खराब होतात. बर, मला काय सांगशील, तुझं काय नाव?
किडण्या.
हर्षल प्रकाश सावळे.
बर, काय अडचण म्हणजे गावामध्ये काय लोक कामाला जातात का का घरीच असतात?
काय जात्यात, काय घरी असत्यात.
बर, मग सगळ्या महिला कुठे जातात?
काम बनकर पाठव.
पुरुष किती जातात?
पुरुष 50 पैकी 50.
हं?
100% 50.
50%. आणि 50% काय करतात, इथेच राहतात?
हा. हा, घरी शेताकडे जात्यात काय.
हां.
काय दारू पित्यात.
दारू पिऊन?
दारू पिऊन कुठं नाही पडत, घरी जात्यात.
बर, मग तुम्हाला काय वाटलं काही ही चळवळ राबवावी?
डबल त्यांच्या नादाला लागून दुसरी माणसं बिघडत्यात.
मुलं बिघडत आहेत.
मग तुमच्या वयातली कोणती मुलं दारू नाही ना पिती?
नाही.
समजा मग किती मोठी मुलं दारू पितात?
ते
म्हणजे 10वी 12वीची?
10वी 12वीची मुलं दारू पितात. त्या दारूमुळे भांडणं होतात गावात आणि मग ही दारू बंद केलीच पाहिजे. ही दारू बंद अशीच बंद ठेवावी अशी आमची नम्र विनंती.
पण आता तू मगाशी पाहिला, पण तो दारू धंदावाला काय दारू काय बंद करत नाही.
मग ते त्याला
सरपंच आलाय.
हां, ठीक आहे, आला तुमचा तो. ज्याचा व्हिडिओ तुम्ही काढला ते आले बघ.
सरपंच आलेले आहेत आपले सरपंच.
या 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 या.
या इकडे. हा, बोला बोला.
मी बोलतो.
हा.
समजा आमच्या आदिवासी समाजाची बालकत
हा.
हम्म.
तुम्ही काही फसवणुकीचा दावा जर दाखल केला तर ती तशीच बोलतील.
हम्म.
काय ती काय ओपन समाजाची वगैरे कुठल्या पद्धतीची नाही.
बर.
आणि ही आहे ना लाकूड ठाकूर कातकरी हा समाज वेगळा असतोय. ही लगेच बाळल्यात. तुम्हाला वाटलं असेल आता यांना तुम्ही लय प्रेम दिले म्हणून ती काही माझ्या अंतर्गतल्या भावना सांगतील.
पण तू दारू कशाला पितो?
दारू सोडायची आपल्या गावात दारूबंदी करायचीच आहे.
हा, पण तू सकाळी तिकडे कशाला गेलता?
नाही नाही, तू ते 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 पुढचं सांगूच नको, मला माहिती आहे. मी माझा पोर मोठा होऊन गेला तरी मी कधी उचलला सुद्धा नाही ना, अशी मोठा होऊन गेला. माझी पोरगी MSCB मध्ये काम करते.
पण तुम्हाला दारू प्यायला कोणा सांगितलेली?
कोण मला प्यायचीच नाही, बंद करायची सगळं. आणि तुम्ही आहे ना, नाही पेलोच नाही आता.
आता पण पिलेली आहे तुम्ही.
आता आता पेरले आहेत, पण मला माहिती आहे सगळा समाज सगळं सगळं मी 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 काय एवढं फुकट नाही गांधी टोपी डोक्यात घातली.
बरं जाऊ दे साहेब, काय असेल ते असेल.
तर काय सांगायचंय आता, बोलले ते आता.
सरपंचांना ना त्यांच्या पदावरून काढून टाकूया अशी आमची नम्र विनंती.
हा, काढून टाकाय, त्याला लय प्रोसिजर लागते.
इकडे या, इकडे या.
हा.
इकडे ती मुलं काय म्हणतात ऐकलं का तुम्ही?
हा, तुम्हाला काय त्रास आहे महापदाचा?
तुम्ही दारू कशाला पितात?
अहो नाही ना, मी सांगतो ना सगळं बंद करायचे आता.
बंद करायची, पण तुम्ही दारूच पित राहता.
नाही नाही, तुम्हाला माझं नाव सरपंच झालं ना तेवढंच बास झालं. मला त्या पदाची काय घेणं नाही देणं नाही.
हा, पण तुम्ही त्या दिवशी तिथे दारू पिऊन झोपलेले तुम्ही तिथं.
हा, झोपू दे ना आपण. तुझं काय ते त्यात काय तू नुकसान काय? मी पेलोय, तुझे नुकसान काय?
काय नुकसान आहे तुमचं? बरं, काय नुकसान आहे सांग.
मी सुद्धा प्रश्न विचारणार माणूस चांगली.
गावातली पोरं बिघडतात.
कशी बिघडत त्या त्यांना कळत नाही का? ज्याचा बाप दारुडा त्याचा पोरगा कधीच दारुडा होणार नाही. माझा पोरगा 14 सायन्स मध्ये शिकतोय आणि मला सुद्धा सांगतोय पप्पा असं करू नको, पण माझं वेगळं, माझ्या डोक्याला वेगळं टेन्शन असेल.
पण तुम्ही दारू पेलीच नाही पाहिजे.
नाही पेणार बाबा, ऐकतो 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 प्लीज. मी काय तुझ्या रागानं बोलत नाही का काय नाही. मी दारू सोडून देणार आहे, फक्त मला हळूहळू बंद करायची.
काय बोलायचंय आता?
बोले.
का आता एखादा पेला तर तुम्हाला काय अडचण आहे असं बोलताय ती?
जर एखादा माणूस पेला तर म्हणजे गावातली मुलं पण बिघडतात आणि गावातली मुलं पण पेतात.
त्यांना कळत नाही का ते काय अन्न खात्यात गु खात्यात, त्यांना कळत नाही का?
तुम्ही काय करता? तुम्ही काय करता?
हं?
तुम्ही काय करता?
माझं व्यसन आहे ते माझं वेगळे. हा, त्यांना कळत नाही का? पोरांनी असा आदर्श घ्यायचा का वडिलांनी सांगेल ते ऐकायचं. तो भले बाप दारुड्या असून तर कसा असो, पण पोरांना चांगलं सांगत असतो.
तुम्ही दारू पिताय तुम्हाला आनंद वाटतो का?
नाही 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 नाही, माझं वेगळं वेगळं डोक्याला टेन्शन आहे, त्यामुळे सर मी पेत होतो, पण आता मला जरा कमी आता काय नाही, माझा मणक्याचा त्रास आहे ना, दुखतेत मणकी, त्यामुळे मग जरा थोडी घेतली का जरा मणका बाजार राहते.
आता काय प्रॉब्लेम आहे ऐकून घ्या ना, ऐकून घ्या. तू हा म्हणजे काय होतं काय मला तरी सांगा ना मग.
मणक्याचा आजार आहे, मणक्याचा आजार आहे आणि थोडंसं पेलं ना का जरा मला बरं वाटतंय.
मला बी त्रास आहे. हां,
न मग असं थरकाप होतो ना, त्यामुळे मग डॉक्टर मला म्हणले का तुम्ही ना आज अर्धा ग्लास घेतला, उद्या एक कब्बर घ्या आणि 3 दिवस आणि सोडून द्या.
मग दुखल्यावर मन का
नाही नाही दुखणार नंतर म्हणजे गोळ्या चालू, मग गोळ्या बंद केल्यात ना मी आता सध्या.
बंद केलेत का?
हे पेली गोळ्या नाही खायच्या.
हम्म. बरं मग नाही नाही, ऐका ना आता, म्हणजे ते जाऊ द्या आता, हे मुलांचं जाऊ द्या.
मग खरं सांगतो मी, ओरिजिनल माहिती सांगितली मी तुम्हाला. नाही या मुलाचं जाऊ द्या, मी काय त्यांना नाव ठेवत नाही.
हां.
मला काय माहिती त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, पण तुम्हाला पोरांनो तुम्ही नुसतं मला डॉमिस नका करू.
काय काय डॉमिनेट?
हां, तसं करू नका, कारण मीच गुन्हेगार येईन आणि माझं पद झालं पाहिजे, मला त्या पदाची ज्ञान नाही ज्ञान नाही काहीच नाही. मी मस्त पार स्पॅको कार्बोटमध्ये कामाला होतो. मी पेट्रोल गाडी तर कुठं पळते ना, आणि गाडी कशी पळते ते सुद्धा मला समजत आहे, कशी पळवायची ती सुद्धा मला समजते.
काय?
अहो मी स्पॅको कार्बोरेटरमध्ये मी ते कार्बोरेटर तयार करणार माणूस आहे. मी फार बिगर आंधळा माणूस होता नाशिकचा, त्याच्यासोबत काम करणार माणूस आहे.
पण ऐका ना, तुम्ही ना उपसरपंच आहेत आणि उपसरपंच असताना तुम्ही दारू पिऊन फुल असता, मग एकतर पदावर तरी राहा नाही तर दारू तरी पित राहा.
अहो झाली झाली नाही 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 नाही, आता मला प्यायचीच नाही.
दारू पेल्यामुळे.
हे वाक्य बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
हे वाक्य बरोबर आहे. हे एवढं एवढं बोलतो आणि मी तुझं ऐकतो, नाही पेणार.
मग आता नाही पिणार?
नाही पेणार.
आत्ताच पिलेत तुम्ही.
नाही नाही होऊन
सकाळी.
पिले.
नाही हो, काय सांगायची आता, नाही पेलो.
बरं ठीक आहे, चालते.
अहो नाही, आता पोरांचं ऐकतो मी, बदनामी होती म्हणजे गावची.
जाती इज्जत.
इज्जत जाते.
तुमची पण जाती.
हा जाते बरं ठीक.
ठीक आहे, चालेल.
दारू ही बंद झालीच पाहिजे.
हा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दारू ही बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
तुम्ही काही घोषणा देत नाही?
हो, झालीच पाहिजे. सगळ्यांना मुलांना शुभेच्छा.
बोला, घोषणा दे ना.
आणि मी त्यांनी मला धडा शिकून दिल्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि बस आता तुम्ही आमची भरपूर व्याख्या घेतली, तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि रजा द्या आपल्याली, निघू द्या घरी.
कधी घेतलं होतं सकाळी?
ते सकाळी घेतलं होतं डोसवाल्याकडून.
आता किती वाजले?
हा, आता काय सांगायचे आता आता तुम्हाला घ्या बा फोटो, मग काय करायचं मग मला.
जाऊ दे, जाऊ दे, चला ठीक आहे.
जाऊ दे, चला. कसं माहिती का, मी काय मित्रामाने सांगितलं.
चला, काय सांगाल आता? त्यांनी ऐकलंय तुमच्या सर्वांचं, तुम्ही जो धडा शिकवला त्यांनी तो ऍक्सेप्ट केलाय.
आता जर दारू बंद नाही झाली तर मग परत असंच करायला लागेल.
हा ना?
हो.
आणि मग हे सगळे तुम्ही साईन करणार का मग नेतृत्व?
हो, नेतृत्व परत करायला लागेल.
ठीक आहे, चला, धन्यवाद. तुझं तर राहिलं रे बाळा, नाव सांग तुझं, चल.
धन्यवाद धन्यवाद. पोरांना नाव ठेवत नाही, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
ओमकार बाळू लोकरे.
हा.
ओमकार बाळू लोकरे.
ठीक आहे, किती तुला आहेस?
पाचवी.
मग तू यांच्या सोबत का आता दारूबंदी अभियान?
हम्म.
चालतं, ठीक.
दारू ही बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
दारू ही बंद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कोण म्हणते दारू बंद होणार नाही?
झाल्याशिवाय.
झाल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणते दारू बंद होणार नाही?
झाल्याशिवाय राहणार नाही.